सांगतात दक्ष महाराजांनी विचार केला की सगळी सभा भरू द्यावी आणि सभा भरल्याच्या नंतर मग आपण शेवटी जावं. सगळे देवी देवता गेले. भोले बाबांनी विचार केला, दक्ष महाराज आपले सासरे, आपल्याला सासऱ्याचा स्वभाव माहिती आहे आपल्या कसा आहे, हे काही लवकर येणार नाही, त्याच्यामुळे आपण काय करावं, जरा भजनच करत बसावं. आता भोले बाबांनी डोळे बंद केले, नेत्र बंद केले आणि भजन करायला लागले. भोले बाबा कधी नेत्र बंद करून भजन करतात. भजन करायला लागले आणि जेव्हा भजन करत होते सांगतात त्याच वेळी दक्ष महाराज आले, परंतु एवढे गुंगलेले होते भजनामध्ये की लक्षातच आलं नाही की कधी हे दक्ष महाराज आलेले आहेत. तेव्हा सगळेजण उठून उभे राहिले, परंतु दक्ष महाराजांच्या आदराकरिता भोले बाबा उभेच राहिले नाही, कारण भोले बाबांना समजलंच नाही की दक्ष महाराज कधी आले. आता दक्ष महाराजांना एवढा राग आला, कारण दक्ष एवढा अभिमानी होता, एवढा अभिमानी होता आणि अभिमानी व्यक्तीला त्याच्या आदरामध्ये सगळी जनता उभी राहिलेली असेल, परंतु एक जरी बसलेला असेल तरी अभिमानी व्यक्तीला आवडत नाही. एवढा राग आला दक्षाला. दक्ष मोठ्या मोठ्याने म्हणायला लागला, अरे एखाद्या सज्जनाच्या सभेमध्ये जेव्हा एक दुर्जन येतो तेव्हा त्या सभेची सगळी शोभाच बिघडून जाते. सगळे म्हणायला लागले, सगळी देवतांची सभा आहे, इथे दुर्जन कोण आहे नेमका? तेव्हा विचारलं नेमका दुर्जन कोण? म्हणले बघा हा भोलेनाथ, हा शंकर माझा जावई आहे, देव आहे, तरी सुद्धा माझ्या आदराकरिता उभा राहिला नाही, त्याच्यामुळे हा दुर्जन आहे. भोले बाबांनी सांगितलं, अरे मला समजलंच नाही तुम्ही कधी आलात. आता सांगतात दक्ष महाराज वाईट वाईट वचन भोलेनाथांना बोलायला लागले. आता हे वाईट वचन काही ऐकू वाटले नाही देवांच्या गणांना. सांगतात देवाच्या गणांनी दक्ष महाराजांना श्राप दिला, हे दक्ष एवढा अभिमानी झालेला आहेस, मी मी करत आहेस, एवढा श्राप देतो तुला, बकऱ्याचं तोंड लागो. श्राप दिला. आता इतकी शापाशापी झाली सगळ्या देवतांमध्ये आणि दक्षांमध्ये. सांगतात शापाशापी झाल्याच्या नंतर ब्रह्माजींनी सांगितलं ही सभा इथेच थांबवा आणि सगळे आपापल्या घरी निघा. आता सगळे आपापल्या घरी निघून गेले. आता दक्ष महाराजांना मात्र भोले बाबांविषयी राग मनामध्ये खूप होता. अभिमानवश रागामध्ये येऊन दक्ष महाराजांनी आपल्या स्वतःच्या घरी एक यज्ञ आयोजित केलं. काय आयोजित केलं? यज्ञ आयोजित केलं. आणि जेव्हा यज्ञ आयोजित केला, सगळ्या देवी देवतांना निरोप पाठवला, बोलावलं, परंतु सगळ्यांना बोलवल्याच्या नंतर भोले बाबांना मात्र बोलावलंच नाही. जेव्हा भोले बाबांना बोलावलं नाही तेव्हा सगळ्यांना देवदेवतांना सांगितलं, तुम्हाला जर यायचं तर कैलासाच्या वरून या. आता सगळेजण कैलासाच्या वरून यायला लागले. इकडे सती माता बसलेली होती भोले बाबांच्या समोर भजन करत. आता जेव्हा सगळ्यांना वडिलांच्या घराकडे जाताना पाहिलं, महलाकडे जाताना पाहिलं, सती मैया एक जणीकडे गेली आणि विचारलं, कुठे जात आहात तुम्ही? सांगितलं, अगं आम्ही जात आहोत तिकडे तुझ्या वडिलांच्याच घरी यज्ञामध्ये, तुला यायचं नाही का? सांगितलं, अरे मलाही पाठवलं असेल बोलावणं, पण माझ्यापर्यंत पोहोचलं नसेल, तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. आता सती मैया भोले बाबांकडे गेली, भोले बाबा चला आपल्याला वडिलांच्या घरी जायचंय आपल्या.
भोले बाबांनी सांगितलं, हे बघ सती, आपल्याला बोलावणं आलेलं नाही, त्याच्यामुळे आपण जायचं नाही. आणि हे बघ सती, काही काही ठिकाणी न बोलावताही जावं, परंतु बोलवल्याशिवाय काही ठिकाणी जाऊ नये. जसं की भोले बाबा सांगतात की जेव्हा एखाद्या आपल्या सख्या मित्राचं घर असतं, अगदी आपला खूप मित्र घट्ट असतो एखादा, त्याच्या घरी त्यांना नाही बोलावलं तरी जावं. बरं का? लक्ष आहे ना सगळ्याचं? हा, लक्ष देऊ नाही का? सांगितलं, एखादी देवाची कथा कुठे होत असेल, देवकार्य होत असेल तर तिथे बोलावणं येण्याची वाट बघू नये, न बोलावता जावं. आपल्या गुरुच्या घरी, ज्याला आपण गुरु केलेला आहे, अशा गुरुच्या घरी बोलवलं नाही बोलवलं तरीही जावं. परंतु नातेवाईकांच्या घरी, पाहुण्यांच्या घरी कधीच बोलावल्याशिवाय जाऊ नये. आणि सासरवाडीला तर बोलावल्याशिवाय जाऊच नाही. बरं का मागे पुरुष मंडळ. भोले बाबा म्हणले, हे बघ, मला काही बोलवणं आलेलं नाही, त्याच्यामुळे मी काही जाणार नाही, तुला जायचं तुझा. सती मैया म्हणली, महाराज मी खरोखर जाईल बरं का? हा म्हणले, जा. आता सांगतात सती मैयानं सांगितलं, भोले बाबा मी खरंच जाईल बरं का? सांगितलं, हो तुझा. आता सती मैया काही दूरपर्यंत जायची, दूरपर्यंत गेल्याच्या नंतर गेलं की काही अंतरावर गेलं, मागे वळून बघायची. आता मागे वळून बघितल्याच्या नंतर भोले बाबाला म्हणायची, मी खरंच जाईल बरं का? भोले बाबा म्हणायचे, जा. आता जेव्हा काही दूरपर्यंत गेली, भोलेनाथांना समजलं की आता ही काही माघारी येणार नाही. नंदी महाराजांना सांगितलं, नंदी महाराज तुम्ही याच्यासोबत जा. आता सांगतात ती तर सोबत गेली. आता इकडे दक्ष महाराजांनी यज्ञ करायला सुरुवात केलेली होती. जेव्हा दक्ष महाराजांचं यज्ञ सांगतात, सगळ्या देवी देवतांना बोलवलेलं होतं, परंतु भोलेबाबांना मात्र बोलवलेलंच नव्हतं. आता सांगतात सगळे देवी देवता यज्ञ सभेकरिता आलेले होते, परंतु जेव्हा सगळे देवी देवता सभेमध्ये आलेले होते, सगळे देवी देवता यज्ञामध्ये उपस्थित होते, परंतु त्या सभेमध्ये कुठेही भोलेनाथ नव्हते. अगर त्या सभेमध्ये भोलेनाथांचं आसन सुद्धा नव्हतं. सांगतात इकडे सांगतात जेव्हा यज्ञसभा सुरू झालेली होती, दक्ष महाराज यज्ञ करत होते. सती मातेसोबत सांगितलेलं होतं नंदी महाराजांना की नंदी महाराज तुम्ही सती मैयासोबत जा आणि जाऊन यज्ञामध्ये पहा काय आहे, कसं यज्ञ आहे. आता सांगतात सती मैया दक्ष महाराजांच्या सभेकडे निघाली, दक्ष महाराजांच्या घराकडे निघाली. आता जेव्हा सती मैया निघालेली होती, सती मैयाच्या मनामध्ये एकच विचार होता की अरे आपल्या वडिलांनी सगळ्यांना बोलावलेलं आहे, परंतु आपल्या वडिलांनी आपल्याला का नाही बोलावलं? तेव्हा सांगतात सती मैया मात्र सभेमध्ये निघालेली होती, विचार करत निघालेली होती, अरे आपल्याला सभेमध्ये जायचं आहे, परंतु आपल्यासोबत भोलेनाथही आले असते तर आनंदाची गोष्ट झाली असती, परंतु भोलेनाथ काही आपल्यासोबत आलेले नाही. तेव्हा सती मैया यज्ञ सभेकडे जात आहे.
सांगतात सती मैया यज्ञ सभेकडे निघालेली आहे. जेव्हा सती मैया यज्ञ सभेकडे निघालेली होती, सोबत नंदी महाराज येत होते. आता जेव्हा सती मैया सभेमध्ये आलेली आहे, सभेमध्ये आल्याच्या नंतर वडील ज्या ठिकाणी यज्ञ करत होते त्या ठिकाणी गेलेली आहे. सती मैयाने सगळीकडे पाहिलं, अरे आपल्या भोलेबाबांचं आसन कुठेच नाही. सगळीकडे बघत आहे. आल्याच्या नंतर एकतर आनंदाने कुणीच भेटलं नाही सती मातेला. बहिणी भेटल्या, त्याही खूप चेष्टा करत भेटल्या. सगळ्यांनी खूप चेष्टा केली, फक्त आई तेवढी आनंदाने भेटली सती मातेला. सगळीकडे पाहिलं, आईला सांगितलं, आई मी जरा यज्ञसभेमधून येते, सगळीकडे काय आहे जरा बघून येते. यज्ञसभेमध्ये गेलेली आहे सती मैया. सगळीकडे बघितलं, दक्षाचं यज्ञ सुरू होतं, कुठेच भोले बाबांचं आसन दिसलं नाही. तेव्हा सती मैया दक्ष महाराजांना म्हणायला लागले, अरे दक्ष, जन्माला येण्याच्या अगोदर मी सांगितलेलं होतं तुला, अरे माझ्या भोलेनाथांचा आदर करणार नाहीस तिथे मी थांबणार नाही. अरे मी माझ्या भोलेनाथांची अर्धांगिनी आहे आणि तू माझ्या भोलेबाबांचा अनादर केलेला आहेस. सगळ्या देवी देवतांचे आसन लावले पण माझ्या भोलेनाथांचं लावलेलं नाहीस. त्याच्यामुळे मला हे शरीर जे तुझ्याकडून प्राप्त झालेलं आहे हे शरीरच मला नको, असं म्हणत म्हणत सती मैयानं त्या यज्ञामध्ये स्वतःचा देह त्याग केला आणि स्वतःला देह त्या यज्ञसभेमध्ये झोकून दिला. जेव्हा स्वतःचा देह यज्ञामध्ये थोटावून दिला, झोकून दिला, नंदी महाराज धावत पळत गेले भोलेबाबांकडे. आणि जेव्हा भोलेबाबांकडे गेले तेव्हा भोलेबाबांना जाऊन सांगितलं, भोलेबाबा, अहो भोलेबाबा, यज्ञसभेमध्ये, दक्षाच्या यज्ञामध्ये काय झालेलं आहे? अहो यज्ञसभेमध्ये सती मैयानं स्वतःचा देह त्याग केलेला आहे. अहो चला लवकर लवकर यायचं आहे, चला. तेव्हा भोलेबाबांनी एक जटा उपटली, ती जमिनीवरती आपटली आणि त्याच्यातून वीरभद्र नावाचा गण प्रकट झाला. आणि नंदी महाराजांनी जेव्हा भोलेबाबांना सांगितलं, भोलेबाबांचा तिसरा नेत्र उघडला आणि तिसरा नेत्र उघडल्याच्या नंतर भोलेबाबा भयानक असं यज्ञसभेमध्ये रागारागामध्ये तांडव करत करत भोलेबाबा यज्ञसभेमध्ये यायला लागले. सांगतात रागारागामध्ये भोलेबाबा आलेले आहेत. जेव्हा भोलेबाबा रागारागामध्ये आलेले आहेत, यज्ञसभेमधील सगळे देवी देवता घाबरलेले आहेत. जेव्हा सगळे देवी देवता घाबरलेले आहेत, दक्ष महाराजही घाबरले, अरे आता काय होणार आहे, आता काय होणार आहे.